श्रीस्वामीसमर्थ सगळ्यांना. तर हा जो व्हिडिओ आहे तो आज मी माझा पूजेचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आज आहे 1 तारीख आणि आज मी कशी पूजा केली, आज मी स्वामी महाराजांचा अभिषेक केला होता, पण चुकून माझ्याकडून व्हिडिओचं जे बटन, रेकॉर्डचं बटन आहे ते चालू झालंच नाही, म्हणून जे मी अभिषेक केला त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड झालाच नाही. तर खूप वाईट वाटत होतं की <laughs> तेच टाकायचं होतं आणि तेच नेमकं रेकॉर्ड झालं नाही. तर चला जाऊ द्या, आपण आता बाकीचे जे माझ्याकडे देवांचे फोटो होते ते मी वगैरे स्वच्छ वगैरे पुसून घेतले, देवारा पुसून घेतला. त्याच्यानंतर नवीन देवाचं जे वस्त्र होतं ते टाकलं आणि त्याच्यानंतर सगळे ते व्यवस्थित ठेवून दिले. तर आमचे जे सगळे देव आहेत ते घरी आहेत, टाक वगैरे सगळे, त्याच्यामुळे मी माझ्याकडे फक्त फोटो ठेवलेले आहेत. आणि त्या दिवशी मी शेगावला गेली होती, त्या दिवशी मी स्वामी महाराजांची मूर्ती आणली होती, तर ती हीच मूर्ती आहे आणि त्याच्यावर मी आज अभिषेकसुद्धा केला, पण नेमकं तो व्हिडिओ माझ्याकडून रेकॉर्ड झाला नाही. तर अशा प्रकारे मी सगळे देव जे आहेत ते व्यवस्थित पुसून त्यांना ठेवून दिलं, गोमूत्र वगैरे शिंपडून. आणि त्याच्यानंतर कुंकू, हळद, अक्षदा, अष्टगंध सगळ्या देवांना व्यवस्थितपणे लावलं. त्याच्यानंतर देव्हाऱ्यासमोर रांगोळी काढली, लक्ष्मीच्या पावलांची, स्वस्तिक. त्याच्यानंतर एक छोटीशी रांगोळी काढली, त्याच्यावर कुंकू, हळद आणि अक्षदा टाकायच्या. पांढरी रांगोळी असेल तर पांढरी रांगोळी कधीच तशी ठेवायची नाही, त्याच्यावर कुंकू, हळद, अक्षदा टाकायच्या. त्याच्यामुळे मी माझी रांगोळी झाल्यावर त्याच्यावर कुंकू, हळद आणि अक्षदा टाकल्यात. तर त्यानंतर तुम्ही बघू शकतात किती सुंदर दिसत आहेत स्वामी, तर म्हणजे नजर लागेल अशा आहेत. तर त्याच्यामुळे म्हणजे आज नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात जर स्वामी सेवेने केली, आपण तर अशी स्वामी सेवा करतोच नेहमी, रोज नित्यसेवासुद्धा करतो, पण आज थोडा वेगळा दिवस आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी जर तुम्ही खूप काही मनाने किंवा चांगल्या इच्छेने तुमच्या इच्छा देवाला सांगा, स्वामींना सांगा, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा या वर्षात नक्की पूर्ण करतील. आणि या पद्धतीने ईशूने आरती केली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.